2.5 वर्ष ते राज्याचे अर्थमंत्री होते, म्हणजे राज्याच्या एकूण अर्थव्यवस्थेची खडानखडा त्यांना माहिती होती. मग असं असताना महायुतीनं जेव्हा जाहीरनामा प्रसिद्ध केला, त्या जाहीरनाम्यामध्ये महायुतीचं सरकार आल्याबरोबर शेतकऱ्याचा सातबारा कोरा करणार अशा प्रकारचं आश्वासन का दिलं आणि त्यावेळी अजितदादांनी का आक्षेप घेतला नाही? त्याचबरोबर केंद्र सरकार जो काही शेतीमालाला हमीभाव जाहीर करल त्याला 20% अनुदान आम्ही वरती देऊ अशी घोषणा का केली? तुम्हाला राज्याची स्थिती माहिती नव्हती? याचाच अर्थ असा आहे, आज जे का अजितदादांची भाषा आहे ती भाषा बघता शेतकऱ्यांना गंडवायचं हे आधीच ठरवलेलं होतं, ठरलेलंच होतं. शेतकऱ्याला गंडवायचं, त्याची मतं घ्यायची आणि आज ते सांगतायत की 3 वर्ष तरी आता कर्जमाफी शक्य नाही. म्हणजे 3 वर्षानंतर म्हणजे 28च्या शेवटी किंवा 29च्या सुरुवातीला घोषणा करायची, त्याची अंमलबजावणी होईपर्यंत निवडणुका येतात आणि पुन्हा एकदा शेतकऱ्यांना गाजर दाखवायचं, आमिष दाखवायचं, त्यांची मतं घ्यायची. हे धंदे आता बंद करा. राज्याची स्थिती वाईट होती हे तुम्हाला माहिती होतं, तर तुमच्या लाडक्या कारखानदारांना कर्जाच्या थकामी द्यायला सरकार पुढे का आलं? 2020 नंतर कुठल्याही साखर कारखान्याला किंवा सूतगिरणीला सरकारनं थकामी द्यायचं नाही हे ठरलेलं असताना हा नियम का पायदळी तुडवला गेला? एकदा अजितदादांनी अनेक धाडस करावं, ते बेधडक आहेत असं म्हणतात, खरोखरच त्यांनी हिंमत दाखवावीच. त्यांच्या काकापासून आजपर्यंत जेवढे म्हणून सरकार झाले आणि मुख्यमंत्री झाले त्या काळामध्ये राज्यातल्या सहकारी साखर कारखान्यांना आणि सूतगिरणींना सरकारनं थकामी दिली, त्यातली किती कर्ज एनसीडीसीला परत गेली आणि किती कर्ज सरकारला भरावी लागली याची एकदा श्वेतपत्रिका काढा आणि मग या पांढऱ्या कपड्यातल्या दरोडेखोरांनी राज्याची तिजोरी कशी लुटली हे साऱ्या जनतेला समजेल. तुम्हाला तिजोरी लुटायची असते त्यावेळी राज्याची स्थितीचा तुम्हाला चिंता पडत नाही. तुम्हाला विमानतळापासून जिल्हाधिकारी कार्यालयात यायला फक्त 17 मिनिटं लागली, तेवढ्यात गाडीचा एसी बंद पडला हे सहन झालं नाही. जिल्हाधिकाऱ्यांना खवळून तुम्ही लगेच नवीन गाडी घ्यायला लावला. तुम्ही काय अत्यवस्थ होत नव्हता, पण राज्यातला शेतकरी आज अत्यवस्थ आहे, मरा लागलाय. दररोज 8 शेतकरी आत्महत्या करतायत आणि त्याच्या जखमेवर मीठ चोळण्यासाठी तुम्ही 29 तारखेला सांगताय, 28 तारखेला सांगताय की 31 तारखेच्या आत कर्ज भरा. लाजा वाटल्या पाहिजे त्यांना. आणि म्हणून ही गंडवागंडवी आम्ही चालून देणार नाही, याचा निश्चितच त्याची किंमत त्यांना. अजितदादा हे दीर्घकाळ अर्थमंत्री पदावर आहेत, उपमुख्यमंत्री आहेत.
विधानसभेच्या निवडणुका होण्यापूर्वी 2.5 वर्षे ते राज्याचे अर्थमंत्री होते, म्हणजे राज्याच्या एकूण अर्थव्यवस्थेची खडानखडा त्यांना माहिती होती. मग असं असताना महायुतीनं जेव्हा जाहीरनामा प्रसिद्ध केला, त्या जाहीरनाम्यामध्ये महायुतीचं सरकार आल्याबरोबर शेतकऱ्याचा सातबारा कोरा करणार अशा प्रकारचं आश्वासन का दिलं आणि त्यावेळी अजितदादांनी का आक्षेप घेतला नाही? त्याचबरोबर केंद्र सरकार जो काही शेतीमालाला हमीभाव जाहीर करल त्याला 20% अनुदान आम्ही वरती देऊ अशी घोषणा का केली? तुम्हाला राज्याची स्थिती माहिती नव्हती? याचाच अर्थ असा आहे, आज जे का अजितदादांची भाषा आहे ती भाषा बघता शेतकऱ्यांना गंडवायचं हे आधीच ठरवलेलं होतं, ठरलेलंच होतं. शेतकऱ्याला गंडवायचं, त्याची मतं घ्यायची आणि आज ते सांगतायत की 3 वर्ष तरी आता कर्जमाफी शक्य नाही. म्हणजे 3 वर्षानंतर म्हणजे 28च्या शेवटी किंवा 29च्या सुरुवातीला घोषणा करायची, त्याची अंमलबजावणी होईपर्यंत निवडणुका येतात आणि पुन्हा एकदा शेतकऱ्यांना गाजर दाखवायचं, आमिष दाखवायचं, त्यांची मतं घ्यायची. हे धंदे आता बंद करा. राज्याची स्थिती वाईट होती हे तुम्हाला माहिती होतं, तर तुमच्या लाडक्या कारखानदारांना कर्जाच्या थकामी द्यायला सरकार पुढे का आलं? 2020 नंतर कुठल्याही साखर कारखान्याला किंवा सूतगिरणीला सरकारनं थकामी द्यायचं नाही हे ठरलेलं असताना हा नियम का पायदळी तुडवला गेला? एकदा अजितदादांनी आणि एक धाडस करावं. ते बेधडक आहेत असं म्हणतात, खरोखरच त्यांनी हिंमत दाखवावीच. त्यांच्या काकापासून आजपर्यंत जेवढे म्हणून सरकार झाले आणि मुख्यमंत्री झाले त्या काळामध्ये राज्यातल्या सहकारी साखर कारखान्यांना आणि सूतगिरणींना सरकारनं थकामी दिली, त्यातली किती कर्ज एनसीडीसीला परत गेली आणि किती कर्ज सरकारला भरावी लागली याची एकदा श्वेतपत्रिका काढा आणि मग या पांढऱ्या कपड्यातल्या दरोडेखोरांनी राज्याची तिजोरी कशी लुटली हे साऱ्या जनतेला समजेल. तुम्हाला तिजोरी लुटायची असते त्यावेळी राज्याची स्थितीचा तुम्हाला चिंता पडत नाही. तुम्हाला विमानतळापासून जिल्हाधिकारी कार्यालयात यायला फक्त 17 मिनिटं लागली, तेवढ्यात गाडीचा एसी बंद पडला हे सहन झालं नाही. जिल्हाधिकाऱ्यांना खवळून तुम्ही लगेच नवीन गाडी घ्यायला लावला. तुम्ही काय अत्यवस्थ होत नव्हता, पण राज्यातला शेतकरी आज अत्यवस्थ आहे, मरा लागलाय. दररोज 8 शेतकरी आत्महत्या करतायत आणि त्याच्या जखमेवर मीठ चोळण्यासाठी तुम्ही 29 तारखेला सांगताय, 28 तारखेला सांगताय की 31 तारखेच्या आत कर्ज भरा. लाजा वाटल्या पाहिजे त्यांना. आणि म्हणून ही गंडवागंडवी आम्ही चालून देणार नाही, याचा निश्चितच त्याची किंमत त्यांना चुकवावी.